नमस्कार, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता बैलजोडी खरेदीसाठी तुम्हाला 50,000 रुपये या योजनेच्या अंतर्गत अनुदान इथं मिळणार आहे. जर तुम्हाला बैल खरेदी करायचे असेल तर तुम्हाला आता 50,000 रुपये मिळणार आहे. तर यासाठी तुम्हाला 2 कागदपत्र असेल तर थेट तुमच्या अनुदानाची रक्कम तुमच्या खात्यात जमा होईल, जे की 50,000 रुपये मिळणार आहे. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम आपण मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ते सुरू करून घेऊया. तर आता ज्याला कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यांनी लवकरात लवकर अर्ज करून घ्यायचा आहे. तर आपण आता मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ते सुरू केलेली आहे. तर पंचायत समिती बैलजोडी खरेदी अनुदान योजना तर 2025. तर आता आपण पाहणार आहे बैलजोडी खरेदीसाठी जे काही तुम्हाला 50,000 अनुदान मिळणार आहे तर ते पंचायत समिती योजनेअंतर्गत तुम्हाला मिळणार आहे. तर ही योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या कृषी विभागामार्फत चालवली जाते. तर ही जी योजना आहे शेतकऱ्यांना जे काही बैलजोडी खरेदीसाठी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्याकडून कृषी विभागामार्फत राबवली जाते. तर इथं तुम्हाला जे काही शेतकऱ्यांना बैलजोडी खरेदीसाठी अनुदान इथं दिले जाते. तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचप्रमाणे या योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना शेतीसाठी बैलजोडी खरेदी करण्यास मदत होईल व शेतीचे जे काही कामे आहेत ते अगदी सोपे होईल. त्यानंतर इथं महत्त्वाची माहिती दिलेली आहे. योजनेचे नाव जे आहे इथं बैलजोडी खरेदी अनुदान योजना आता सुरू झालेली आहे. तर विभाग जे आहे महाराष्ट्र कृषी विभाग पंचायत समिती 2 दिलेले आहे यामध्ये. त्याचप्रमाणे अनुदानाची रक्कम 30 ते 50 पर्यंत बैलजोडीच्या किमतीनुसार, आता बैलजोडीची जे काही किमतीनुसार तुम्हाला इथे मिळणार आहे 30 ते 50 हजार रुपये. अर्जाचा प्रकार ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने आहे, जिल्हा कृषी कार्यालयामार्फत. त्याचप्रमाणे निवड प्रक्रिया, तर निवड प्रक्रिया कशी पद्धतीने राहणार आहे ते सुद्धा इथं पाहणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल व गरजू यांना प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर यासाठी आवश्यक कागदपत्रे यामध्ये इथं लागणार आहे. तर आता हे महत्त्वाचा पॉईंट आहे, तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून ठेवला तरी चालेल. तर यामध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड इथं लागणार आहे. 7/12 जे काही शेतीचा पुरावा म्हणून 7/12 8 हे तुम्ही डिजिटल दिला तरी चालेल किंवा तुम्ही पटवाराकडून काढला तरी चालेल. त्यानंतर रहिवासी दाखला पोलीस पाटलाचा घ्या किंवा सरपंचाचा घ्या. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, म्हणजे आता तुम्ही OBC आहात, SC आहात, ST आहात, जनरल आहात, जे काही तुमचे कास्ट सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला इथं बंधनकारक आहे, ते तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट इथं लागणे लागणे आहे. तर कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला इथं लावायचे आहे. त्यानंतर तुमचं बँकेचं पासबुक तुम्हाला इथे लागणार आहे. ते बँकेचं पासबुक ॲक्टिव्ह लागणार आहे, म्हणजे चालूवाला द्यायचं आहे तुम्हाला.
त्याचप्रमाणे कृषी योजनेसाठी आधार लिंकचे खाते म्हणजे तुमच्या बँक पासबुकला जे काही तुम्ही बँकेचं पासबुक देता त्याला आधार सुद्धा लिंक असणे आवश्यक आहे. तर ज्याच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर जे काही 50,000चे जे काही अनुदान आहे ते तुमच्या बैलजोडी खरेदीसाठी जे काही तुमच्या खात्यात जमा होईल ते डायरेक्ट ट्रान्सफर करण्यात येईल जे काही डीबीटीच्या माध्यमातून. जर तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक नसेल तर ते पैसे तुम्हाला इथं मिळणार नाही. जुने बैलजोडी असल्यास त्याचे तपशील म्हणजे पहिलेच तुमच्याकडे जर बैलजोडी असेल व तुम्हाला अनुदान मिळवायचे असेल तर ते मिळतील का, यावर सुद्धा चर्चा करणार आहोत आपण. तर आता अर्ज कुठे करायचा आहे, तर अर्ज कुठे करायचा आहे ते आपण इथं पाहणार आहे आता. तर इथं आपण जी काही माहिती इथं ओपन केलेली आहे. तर आता आपल्याला अर्ज जे आहे इथं करायचा आहे ते इथं आपल्याला अर्ज करायचा आहे. आपला अर्ज पंचायत समिती कृषी अधिकाऱ्यालयात जाऊन हा अर्ज इथं करायचा आहे. जे काही तुमच्या भागातील पंचायत समिती आहे तिथं जायचं तुम्हाला कृषी कार्यालयात अंतर्गत, तिथून तुम्हाला तिथून फॉर्म घ्यायचा आहे. ते फॉर्ममध्ये विचारलेली बेसिक माहिती भरायची आहे, जी की तुम्हाला वरती दाखवलेलं कागदपत्र ते त्याला याला जोडायचे आहे आणि तिथं फॉर्म सबमिट करायचा आहे. तर अर्ज करताना सर्व कागदपत्र पूर्ण अपडेट असावीत, म्हणजे तुमचं आधार कार्ड असो, बँकेचं पासबुक असो, म्हणजे ॲक्टिव्ह असलं पाहिजे सर्व, जेणेकरून तुमचे जे काही पैसे आहेत ते डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये इथे जमा केला जाईल. काही जिल्ह्यांमध्ये ग्रामसभेमार्फत जे काही लाभार्थीची निवड केली जाते, ग्रामसेवा ठरवली जाते, त्याच्यामार्फत बऱ्याच जणांची निवड इथं केली जाते. अनुदान आता जे काही आता भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की पहिलेच आमच्याकडे बैल आहे असे अर्ज करू शकतात का, त्याबद्दल सुद्धा माहिती पाहणार आहे. अनुदान एकाच वेळी मिळते का? आता अनुदान 2-3 वेळेस मिळते का एकाच वेळेस मिळते? हो, या योजनेचे पात्र लाभार्थी थेट त्यांच्या अनुदानाच्या खात्यात जमा केले जाते, म्हणजे तुमचे जे काही पैसे आहेत ते डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाते. नंतर मला आधी बैलजोडी आहे तरीही अर्ज करू शकतो का? म्हणजे तुमच्याकडे पहिलेच बैलजोडी आहे, सहसा नाही. आता तुम्ही यासाठी अर्ज करू शकता का नाही? पहिलेच तुमच्यापाशी बैलजोडी आहे तर तुम्ही अर्ज करू शकणार नाही, सरासरी तर अर्ज करू नकाच करू. त्याचप्रमाणे नव्याने बैलजोडी खरेदी करण्यासाठी ही जी योजना इथं आहे, म्हणजे तुम्हाला नवीन बैलजोडी खरेदी करायसाठी आहे तर त्यांसाठी ही योजना आहे. तर तुमच्याकडे जर पहिले बैलजोडी असेल तर तुम्ही सरासरी तुम्ही यासाठी अर्जच करू नका. तर महत्त्वाच्या सूचना, हे काही जी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या यामध्ये चुकीची माहिती देणे टाळा. त्यानंतर अर्ज नाकारला जाऊ शकतो, म्हणजे तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने जर फॉर्म भरून दिला, चुकीची माहिती जर दिली तर तुमचा जो काही फॉर्म आहे ते अर्ज इथं नाकारला जाऊ शकतो. तर याचं तुम्ही लक्ष द्यायचं आहे. वेळोवेळी पंचायत समिती कार्यालयात जाऊन अर्जाची स्थिती जाणून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला पंचायत समितीमध्ये जाऊन तुमच्या अर्जाचे जो काही स्टेटस आहे ते तिथं जाऊन तुम्हाला चेक करत राहायचं आहे. 5-6 दिवस झाले, 10 दिवस झाले, असं तुम्हाला कंटिन्यू तिथं तुमच्या अर्जाची स्थिती चेक करून घ्यायची आहे. गावातील ग्रामसेवक किंवा कृषी सहाय्यक यांच्याकडून मदत घ्या.
तर अधिक माहितीसाठी तुम्ही ग्रामसेवक किंवा कृषी सहाय्यकाला भेट देऊन या योजनेबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. तर याबद्दल जर तुमच्या मनामध्ये जर काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने तुम्ही जे आहे बैलजोडी खरेदीसाठी जे की 50,000चे अनुदान आहे ते इथं मिळवू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.